नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या घरामध्ये कॅप्टन्सीचे कार्य सुरू असलेले पाहायला मिळत आहे, ज्यामध्ये योगिता वर्सेस निक्की असे हे कार्य रंगणार होते, ज्यामध्ये योगिताने निक्कीला चांगलंच टार्गेट केलेलं पाहायला मिळालं आहे. तसेच योगिताचं हे रूप बघून प्रेक्षक प्रचंड खुश आहेत. तर काय आहे हे प्रकरण हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, कॅप्टन्सीचे उमेदवार सूरज, जान्हवी, अरबाज, निक्की, योगिता, निखिल आणि घनश्याम हे सर्वजण होते. त्यामध्ये फ्रेंच फ्राईजचं कार्य दिलं होतं आणि निक्की वर्सेस योगिता असा हा एक डाव रंगणार होता, ज्यामध्ये पहिले तर निक्कीने योगिताला प्रचंड त्रास दिला, पण त्यानंतर योगिताने चांगलाच बदला घेत निक्कीची जिरवली आहे आणि हेच सर्व पाहून प्रेक्षक प्रचंड खुश झाले आहेत. योगिताचं हे रूप पाहण्यासाठी प्रेक्षक खूप दिवसापासून उत्सुक होते, जे आता योगिताने दाखवले आहे. तसेच तिने निक्कीला चावा पण घेतल्याचं पाहायला मिळत आहे. तसेच योगिता असे खेळताना पाहून aarya jadhav असे म्हणत आहे की आपली वाघीण आता परत आली आहे. तर मित्रांनो, योगिताबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती.